मी जवळजवळ नंदुरबार, शहादा, धडगाव, अक्कलकुवा आणि काही नवापूरचा भाग याच्यात आपण पंचेचाळीस हजार लोकांना भांडे आणि पेट्यांचं वाटप केलं. कोणी आणलं नाही, इथे तुम्हाला भडकवायला येतात. ऐकले, तुम्ही मध्ये बोलू नका. नाही नाही, तुम्ही बोलायचं नाही, तुम्ही बोलायचं नाही, मी बोलतोय. मी कार्य मी कार्यक्रम केला, कार्यक्रमाला काय बी बोला म्हणजे काय करता तुम्ही? तुम्ही दुनियाभरच्या लोकांचे योजना बंद करण्याचं काम करतात. आम्ही लोकांना अरे उभे आहे, आम्ही बरोबर कार्यक्रम घेतला होता.
लोक उभी आहे तिथं. म्हणून इथपर्यंत आलो की तालुका होत नाही.
अरे चालू होईल ते. तुम्ही इतके वर्ष झोपा काढल्या. अरे लोकांच्या विहिरी बंद पडल्या, घरकुलं बंद पडले, योजना बंद पाडायचं काम केलं तुझ्या बापाने. अरे तुम्ही हा, जाऊ दे नाही. यांनी कधी काय दिलंय? यांनी शेतकऱ्यांच्या विहिरी बंद पडल्या, लोकांची घरं बंद पडली, त्यांना काय बोलायचा अधिकार आहे? हा?
लोकांना न्याय द्या तुम्ही फक्त आता.
अरे ए न्याय द्यायला हा बसलाय, हा याचा काय संबंध आहे? चला, तुम्ही निघा इथून, तुम्ही जा इथून. तुमचा काही संबंध नाही, तुम्ही जा इथून. चला चालतंय बा तुम्ही इथून. तुम्हाला तुम्हाला प्रेमाने सांगतोय, तुम्ही जा. हा बोलताय तुम्ही, तुम्ही जा तुम्ही नाही, तुम्ही तुम्ही जा. तुमचा तुमचा तुम्ही लाभार्थी नाही, तुम्ही जा. अरे अरे हो, तुम्ही कसले कसले लाभार्थी होतात मी बोलणार आहे पुढे. चला, एक योजना दिली आहे का कुठल्या या जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांनी तुम्हाला? हे आम्ही तुम्हाला शासनाच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही घरी बसले तुम्हाला योजना मिळणार आहे. आज सुद्धा मी तुम्हाला सांगतो, बाकीचे राहिलेले होते, मी त्यांना सांगितलं तुम्हाला योजना चालू करून देऊ. मी मंत्री महोदयांनी मला दोन महिन्यापूर्वी सांगितलं की योजना सुरू करायची. आज ही योजना पाच जिल्ह्यामध्ये फक्त चालू आहे, पाच जिल्ह्यामध्ये, धुळ्यामध्ये चालू नाही अजून. हे तुम्हाला सांगतो, हे तुम्हाला मी असेल, सुप्रियाताई असेल, आमचं गावीत कुटुंब तुम्हाला योजना कुठल्याही समाजाला असेल त्याला योजना देण्याचा आम्ही प्रयत्न केला. हे काय करतात? तक्रारी करतात, चंदू आणि हे बाकीचे तक्रारी करतात, तुमच्या योजना बंद पाडतात. हे काय बोलणार आहे? यांनी लोक शेतकऱ्यांना दिलेल्या विहिरी बंद पाडल्या, संजय निराधारचे पैसे दिले बंद पाडले, आदिवासींना काय द्यायला बंद, त्यावेळेला तक्रारी करून बंद करतात. करायचं काय नाही, उलट आदिवासींच्या आणि इतरांच्या जमिनी हडप करायचं काम चंदू करतो, त्याची फॅमिली करते. हे कशाला बोलायला होतात हे? आणि इथे येऊन अजून तुम्हाला हे करा ते करा सांगत आहे. यांनी मागच्या वेळेला तुम्हाला गोरगरीब लोकांना आपण जेवण वाटप सुरू केलं होतं, मध्यान्ह भोजन सुरू केलं होतं. यांनी जे पात्र नाही तरी करतात. तुम्हाला सुरुवातीला जेव्हा पेढ्या वाटत होता मी पेट्या, त्यावेळेला यांनी तक्रार केला, हे पात्र नाही, कुठे दाखले आणतात, यांना देऊ नका म्हणून तुमच्या लोकांना मिळू नये म्हणून तक्रार केल्या. हा, आणि म्हणतात फॉर्म भरू नका, तुम्हाला काय भेटणार नाही, काय भेटणार नाही. अरे त्यांचा बाप बसलाय द्यायला तुम्हाला, हा एवढं लक्षात ठेवा. आणि तुम्हाला देणार सर्वांना, तुम्ही घाई करायची नाही, भेटणार. अरे बघा, दोन दिवस वाटप केलं होतं आम्ही इथे, तुमच्या एवढेच लोक आले, जवळजवळ आठ हजार लोकांना वाटलं, इथेच वाटप केलंय. तुम्ही काय गडबड करायचं काय कारण नाही, मिळणार तुम्हाला. काय होतं की आता प- परवा आम्हाला शहादा.